चला, धन्यवाद सर्वांचं, सर्वांचे धन्यवाद. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद. सर्वांच्या भावना पोहोचल्या. रयतेच्या राज्याचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजी राजे, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, त्यांचा वसा घेऊन चालणारे बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवराय, ज्या अस्मितेचं नाव घेता तुमच्या आमच्या धमन्यातलं रक्त सळसळतं, असे महावीर पराक्रमी छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना त्यांच्या कृतिविचारांच्या परंपरेला मी विनम्र अभिवादन करतो. तसेच संत नामदेवांपासून संत तुकाराम महाराज, संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज या सर्व संतांच्या सत्यशील परंपरेला मी विनम्र अभिवादन करून महामानवांची कृतिविचारांची परंपरा आणि संतांची सत्यशील परंपरा या दोन्ही परंपरेच्या संगमावर त्या युगपुरुषाने मराठा सेवा संघ नावाची इमारत उभी केली आणि त्या माध्यमातून आमच्यासारखे हजारो लाखो तरुण या महाराष्ट्रामध्ये घडले, ते आदरणीय युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांना मानाचा मुजरा करतो. आजच्या या संभाजी ब्रिगेडच्या लोकशाही जागर महामेळाव्यानिमित्त या विचारपीठावर उपस्थित असलेले संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर, आदरणीय बनबरे सर, आमचे मार्गदर्शक आदरणीय विजयजी ठुबे सर, तसेच हरियाणावरून नेहमी त्यांचं फोनवर आम्हाला मार्गदर्शन असते, किंबहुना आम्ही हरियाणात गेल्यानंतर आमच्या काळजीमध्ये ते असतात, ते आदरणीय डॉक्टर मांगीरामजी चोपडे साहेब, कर्नाटकहून आलेले सतीश वासरे साहेब आणि विचारपीठावर असलेले संभाजी ब्रिगेडचे सर्व माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे माझे सहकारी आणि माझ्या विचारपीठासमोर बसलेल्या माझ्या सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी भावानो आणि बहिणींनो, आज बडोद्याचे गायकवाड आदरणीय राजे सयाजीराव गायकवाड यांच्या पत्नी स्मृतिशेष महाराणी चिमणाबाई सयाजीराव गायकवाड यांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या स्मृतीस मी अभिवादन करून आपल्यासमोर हितगुज करतो. भावांनो, शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं होतं त्या काळात की ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझी व्यथा मांडू कोणाकडे, मी माझी व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंनी हे जे वक्तव्य केलं होतं ते वक्तव्य आज सुद्धा या महाराष्ट्रात नव्हे, या भारतामध्ये ते लागू झालेलं आहे. कुठली लोकशाही या महाराष्ट्रामध्ये आहे, कुठला विचार या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये चालला याचा विचार करा. एवढा मोठा भारत देश, लोकशाहीचं नाक असलेला हा भारत देश, जगामध्ये नाव असलेला हा भारत देश, आणि मग आज लोकशाही कुठं आहे? आणि म्हणून लोकशाही जागृत ठेवण्यासाठी शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या महामानवांची विचारधारा घेऊन संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून संविधान व भारतीय लोकशाही वाचविण्यासाठी निर्णायक लढा देण्यासाठी आपण हा लोकशाहीचा जागर ठेवलेला आहे. लोकशाहीचा जागर, जागर लोकशाहीचा विचार स्वराज्याचा ही भूमिका का घेतलेली आहे? कारण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं स्वराज्य आता जर निर्माण करायचं असेल तर तुम्हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, गाव खेड्यातल्या कुसाबाहेर राहणाऱ्या सर्व लोकांना एकत्र येऊन काम करावं लागणार आहे. केवळ वाणीमध्ये शिवबा नाही पाहिजे, केवळ वाणीमध्ये महापुरुष नाही पाहिजे, तर त्यांच्या विचार आचरणात आणून आपण जगून हे स्वराज्य निर्माण करण्याची जबाबदारी आपली आहे. काय झालं आज भारतामध्ये? आता आमच्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की भारतामध्ये कुस्तीवीर असलेली माझी बहीण विनेश फोगट, कपट कारणानं तिचा बळी घेतला. हे या भारतीय संस्कृतीला शोभते का? अवघ्या 100 ग्रामचं वजन कमी पडलं आणि माझ्या बहिणीला तिथून बाद केलं. अरे, ज्या बहिणीच्या माध्यमातून आज तुम्ही लाडकी बहीण म्हणता, पण ज्या आमच्या या भगिनीच्या माध्यमातून या भारतामध्ये गोल्ड मेडल, सुवर्ण पदक येणार होतं, तिथं कपटकारण करून तुम्ही तिला तिचं सुवर्ण पदकापासून वंचित केलेलं आहे. परंतु एक लक्षात घ्या, या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी संभाजी ब्रिगेड आहे. संभाजी ब्रिगेड आणखीन जिवंत आहे. आणि म्हणून मी या सभागृहामध्ये या लोकशाही जागर मेळाव्याच्या, महामेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला सन्मानपूर्वक आणि जबाबदारीनं सांगतो की भारत के सम्मान में संभाजी ब्रिगेड मैदान में. ज्या माझ्या भगिनीला सुवर्ण पदकापासून वंचित ठेवून या देशातील भांडवलशाही या देशातील संघवादी लोकांनी तिला दूर ठेवलं त्या मेडलपासून. मी जाहीर आव्हान करतो, इथं जाहीर करतो की कुस्तीची पंढरी असलेली आमची कोल्हापूर नगरी, ज्या शाहू महाराजांनी 1912 मध्ये तिथं खाशाबाग मैदान सुरू केलं होतं, माझ्या कोल्हापूर आणि सर्व महाराष्ट्रातल्या भारतभरातल्या लोकांसाठी कुस्तीची पंढरी निर्माण केली, त्या कुस्तीच्या पंढरीमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये आपण सन्मानपूर्वक विनेश फोगट यांना बोलवून या महाराष्ट्रातर्फे सन्मानपूर्वक गोल्ड मेडल प्रदान करू आणि या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या नाकावर ठिचून आपण तो गोल्ड मेडल देऊ. ही भूमिका आपल्याला घ्यावी लागणार आहे. म्हणून आज आपण बघतोय निवडणुकीचा वेग आलेला आहे. भारतभरामध्ये वेगवेगळ्या राज्यात विधानसभाच्या निवडणुका होत आहेत. हरियाणामध्ये आहे, वेगळ्या राज्यामध्ये आहे, तशी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे. परवा TV चॅनलवर बघत असताना मी पाहिलं, या देशाचे चीफ इलेक्शन कमिशनर सन्माननीय राजीवजी कुमार यांनी काय सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जसं हरियाणामधल्या तारखा जाहीर केल्या, क्यों मांगेरामजी, हरियाणा में इलेक्शन उन्होंने डिक्लेअर कर दिए, पण महाराष्ट्रातले इलेक्शन डिक्लेअर केले नाही. कारण इथं हे घरफोडे पक्षफोडे सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे आणि यांना काहीतरी आता यांच्या बाजूने काहीतरी करायचं, हे प्रचंड मोठं षडयंत्र महाराष्ट्रात रचलं जात आहे. आणि त्या राजीव कुमारनं काय सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पाणी आहे, अनेक अडचणी आहेत, त्यामुळं आम्ही महाराष्ट्राचं इलेक्शन पुढे ढकलणार आहे. 26 नोव्हेंबर ही आपली महाराष्ट्राची तारीख आहे निवडणुका संपन्न होऊन मुख्यमंत्री विराजमान होण्याची. परंतु यांनी काय सांगितलं की डिसेंबरपर्यंत त्या निवडणुका जाऊ शकतात. म्हणजे 26 नोव्हेंबर नंतर या महाराष्ट्रामध्ये काय होणार? राष्ट्रपती राजवट लागू होणार. मग राष्ट्रपती राजवट लागू झाली म्हणजे सरकार कोणाचं राहणार? पूर्णतः केंद्राचं. केंद्रात सरकार कोणाचं आहे? भाजपचं. NDA Bhajap जे असेल, मग केंद्रात हेच सरकार आहे. तर या आमच्या जे गद्दार बयाड बेल्ले आहेत शिंदे आणि पवार यांचं डोकं जागेवर आहे का की या माध्यमातून 6 महिन्यापर्यंत निवडणुका इलेक्शन कमिशन पुढे नेऊ शकते? मग डिसेंबरमध्येच निवडणुका होतील हे कशावरून? एकदा राष्ट्रपती राजवट लागू झाल्यावर मग या 6 महिन्यामध्ये या राज्यावर केवळ आणि केवळ तो नागपूरच्या रेशीम बागेत तयार झालेला फसनवीस राज्यकारभार करेल आणि हे दोन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बाद होतील.
त्यांचं काही चालणार नाही आणि एकमुखी सत्ता या माध्यमातून ते राज्यकारभार करून करतील. आणि हे प्रचंड मोठं षडयंत्र आहे महाराष्ट्रात. आणि हे आपले लोक गद्दारी करून त्यांच्यासोबत जाऊन त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून या महाराष्ट्राचा घात करत आहेत, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेसाठी सुद्धा आपल्याला प्रचंड ताकदीने तयार व्हावं लागणार आहे, कारण हे वेगवेगळ्या योजना आणून देतील. महाराष्ट्रामध्ये सरकारी योजनांची खिरापत वाटण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. सरकारी योजना, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना. काय आहे लाडकी बहीण योजना? आज माझ्या बहिणीला, आज इथं माझ्या बहिणी आहेत, खरंच त्या लाडक्या बहिणीचा फायदा आपल्याला होणार आहे का? नाव लाडकी दिलं, परंतु महाराष्ट्र आज धगधगता महाराष्ट्र आज जळतोय. काय आहे अवस्था महाराष्ट्राच्या माझ्या भगिनीची? कुठं आहेत माझ्या महिला आणि माझी बहिणी सुरक्षित? याचा विचार आपण केला पाहिजे. आज बदलापूरचं कांड झालं. आत्ताच एक बातमी आली की बदलापूरची तपासणी सुरू असताना त्या मुख्याध्यापिकेनं जबाब दिला की मुलीच्या सायकल चालवण्यामुळे तिला तिच्या अवघड जागी इजा झाली, त्यामुळं ते तसं प्रकरण झालेलं आहे, तिचं बाकी काही झालेलं नाही. अरे काय महाराष्ट्र ठेवलाय तुम्ही? कुठं नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र? काय बोलताय तुम्ही? 3 वर्षाची मुलगी, 6 वर्षाची मुलगी आणि सायकल चालवताना तुम्ही असं झालं असं म्हणता. कुठं ठेवला आहे महाराष्ट्र? आणि म्हणून हा असंतोष जो महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे, ते बदलापूर असेल, अकोला असेल, कोल्हापूर असेल, या पुणे असेल आणि अनेक भागामध्ये. कधी महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांचा महाराष्ट्र आहे, संतांची चळवळ असलेला महाराष्ट्र आहे, शांत आणि सुसंस्कृत असलेल्या महाराष्ट्रामध्ये कधी असं झालं नव्हतं, परंतु हे या मिंदे सरकार आणि या भाजप सरकारच्या काळामध्ये होते, याचा विचार करण्याची गरज आपल्याला आहे. आणि म्हणून अशा वेळेस तुम्ही सांगता की आम्ही आता फास्ट ट्रॅक कोर्ट लावू. 22 ऑगस्ट, 22 जुलै 2016 श्रद्धाताई आमची कोपर्डीची अत्याचार झाला होता. त्यानंतर महाराष्ट्रात मोर्चे निघाले. त्यावेळेस फडणवीस सरकार होतं. त्यांनी सांगितलं की आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये निर्णय घेऊ. आज तारीख काय? आणि व सरकारी वकील कोण दिले होते? हे उज्ज्वल निकम. आता भाजपच्या तिकिटावर उभे राहिले होते निवडणुकीला, परत सरकारी वकील झाले. म्हणजे यांना काही चालते, इकडून इकडे या, तिकडून तिकडे जा. जसं आता बनबरे सरनं सांगितले, म्हणजे संघाच्या लोकांनी नोकरी करा आणि संघात राहा आणि तिकडे या इकडे या, म्हणजे यांच्या सरकारमध्ये काही चालते. त्या उज्ज्वल निकम फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये होते. 8 वर्ष झाले, निर्णय लागला नाही.
आणि आता या माझ्या भगिनीला तुम्ही म्हणता की आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये निर्णय देऊ, म्हणजे परत 8 वर्षे लांबणीवर जाणार आहे. अरे, संभाजी ब्रिगेडचं म्हणणं आहे की जर अशी लोक नराधम जर त्याच्यामध्ये असतील, जे आहेत, जे सिद्ध झालेलं आहे, तर जसं बैलाला ठेचतात तसं यांना ठेचलं पाहिजे, तर महाराष्ट्र सुधरू शकते, नाही तर सुधरणार नाही. ही दहशत पाहिजे. गुन्हेगार गुन्हेगाराच्या दहशतीपासून दुरावला गेला पाहिजे, कारण गुन्हेगाराला माहीत पाहिजे जर मी गुन्हा केला तर माझे हाल असे होऊ शकतात. परंतु या महाराष्ट्रामध्ये कुठली दहशत राहिलेली नाही. त्यांना माहीत आहे की आपण नंतर लगेच बेल घेऊन बाहेर येऊ शकतो आणि पुन्हा हे असे विचार करू शकतो. म्हणून संभाजी ब्रिगेडची आमची भूमिका आहे की आम्ही राजकारणामध्ये हे अपरिहार्यपणे आलेलो आहोत. ही जे महाराष्ट्राची व्यवस्था आहे, या महाराष्ट्रामध्ये जे काय घडत आलेलं आहे हे बघून आम्ही समाजकारणाला राजकारणाची जोड देत अपरिहार्यपणे राजकारण स्वीकारून आम्हाला राजकारण करायचं, हाऊसमध्ये जायचं आणि असे निर्णय बदलायचे. कारण तुम्ही निर्णय घेत नाही, बेल देऊ त्या लोकांना लगेच तुम्ही 8 दिवसांना सोडून देणार, 8 दिवसांना पुन्हा ते सर्वेवर फिरणार, परत असे हत्याकांड होणार. जसं दिल्ली नॉर्थमध्ये होतात तिकडं झालेत, आता तीच महाराष्ट्रामध्ये अवस्था झालेली.